मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. तर आता मेचा जो काही हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये या तारखेला व या वारला जमा होणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे, कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता यांच्या मेचा हप्ता मिळणार आहे. तर सर्व महिलांचे जे काही फॉर्म आहे ते पन्नास टक्के फॉर्म इथं डायरेक्ट रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर कोणत्या कारणामुळे रिजेक्ट करण्यात आलेले आहे ते सुद्धा पाहणार आहे. नवीन फॉर्म भरायचा आहे, सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला पृष्ठफळ यावरती जे यायचं आहे, आतापर्यंत अर्ज किती झालेला आहे, किती मंजूर झालेला आहे, त्यानंतर इथं संख्या तुम्हाला इथे दिसत असेल. त्यानंतर अपात्र पात्रता, तर अपात्रता काय आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तर याची फॉर्मची जे काही चेकिंग आहे तिथं सुरू झालेली आहे. तर लगेच तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म किंवा अर्ज केलेला आहे तिथं रिजेक्ट तर झालेला नाही. अर्जदार लॉग इन किंवा तुम्हाला आवश्यक कागदपत्रावरती क्लिक करून कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे ते चेक करू शकता. अर्जदार लॉग इन यावरती क्लिक केल्यानंतर आता ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. तर कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा इथून रिफ्रेश करू शकता. तर कॅप्चा आपण इथं टाकलेला आहे. कॅप्चा टाकल्यानंतर इथं तुम्हाला आपला जो काही मोबाईल नंबर आहे जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस टाकला होता ते मोबाईल नंबर आणि पासवर्ड. पासवर्ड जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड फॉरगेट करून घ्यायचा आहे. तर आता आपण मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इनवरती क्लिक करणार आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेस जे की आपण यामध्ये लॉग इन झालेलो आहोत. जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आतापर्यंत जे काही आपण अर्ज केलेले आहेत तर इथं तुम्हाला दाखवेल अप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यांचे जे काही फॉर्म आहे तिथं आता अप्रूव्हल झालेले आहे. तर इथं तुम्हाला नोच ऑप्शन आलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आता जे काही फॉर्म रिजेक्ट होण्यासुद्धा सुरुवात झालेली आहे. तर ज्यांच्यासमोर इथं येस दिसत आहे तर अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही. तुमच्या स्टेटससमोर जे काही अप्रुव्हलच्या समोर इथं नोच दिसायला पाहिजे तरच तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होईल. तर या महिलांचा फॉर्मसुद्धा इथं रिजेक्ट झालेला आहे. तर इथं तुम्हाला चेक करून घ्या की तुम्ही इथून तुमच्यासमोर येस दिसत आहे की नो. नो जर दिसत असेल तर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथं ओके आहे. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये येत्या शुक्रवारला सर्व महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जो काही पैसे आहेत जे की लाडकी बहीण योजनेचे ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. जे की तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस संजय गांधी आणि ॲक्शन्स, तर संजय गांधी जर तुमच्यासमोर जर येस दिसत असेल किंवा आता भरपूर महिलांचे इथं दुसरे एक ऑप्शन आलेलं आहे ज्यांचे फॉर्म इथं रिअप्लायसाठी म्हणजे पुन्हा अप्लायसाठी किंवा डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी आलेली असेल तर तुम्हाला इथं ऑप्शन येईल किंवा तुम्हाला इथं एडिटचं ऑप्शन येईल, जिथे तुम्हाला नो किंवा येसचं ऑप्शन जे दिसत आहे ते तुम्हाला इथं नो किंवा येसचं, तर इथं तुम्हाला एडिटचं येईल. एडिटवरती क्लिक करून तुमचे राहिलेले जे काही डॉक्युमेंट्स आहे ते पुन्हा तुम्हाला अपलोड करून तुम्ही तुमचे जे काही पैसे आहेत ते राहिलेले सर्वच मिळवू शकता.
तुम्हाला जे की आज जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला तर राहिलेले जे काही हप्ते आहेत, इन्स्टॉलमेंट आहे, ते टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या जे काही पैशाचा आयकॉन दिसत आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडं साईडचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे ते दिसत नाही आहे. तर इथं तुम्हाला चेक करून घेता येते की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये किती तारखेला जमा झालेले आहे. आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथं बघू शकता, पंधराशे रुपये, तीन हजार, चार हजार पाचशे रुपये. तर ज्यांचे डी बी टी लिंक आहे तर अशा सर्व महिलांनी चेक करून घ्या. तर इथे डेटसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. अधिक जर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम त्याचप्रमाणे सॉरी जे काही पैसे आहेत ते जर जमा जर झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर आता या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे तर अशांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तुम्ही तुमचा फॉर्म रिअप्लायला किंवा डॉक्युमेंट्स अपलोडिंगला आला का चेक करून घ्या. Thank you.